नमस्कार. आम्ही सातपुते हा सचिन पिळगावकर दिग्दर्शित एक सुप्रसिद्ध मराठी कौटुंबिक विनोदी चित्रपट आहे. यात सात भावंडाची कथा आहे, जे आईवडिलांशिवाय मोठे झाले आहेत. थोरला भाऊ कांद्या म्हणजेच अभिनेते सचिन पिळगावकर लग्न करतो आणि त्याची पत्नी म्हणजेच अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर घरात आल्यावर शिस्त आणि प्रेमाने सर्वांचे आयुष्य कशाप्रकारे बदलते हे या चित्रपटात दाखवले आहे. या चित्रपटात सचिन सुप्रियासह अशोक सराफ, स्वप्नील जोशी यांच्यासारखे अनेक दिग्गज कलाकार झळकले आहेत. परंतु या चित्रपटात विनोदी भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याचे कॅन्सरने मृत्यू झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या चित्रपटात चंद्या ही भूमिका साकारणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते atul parchure यांचे निधन झाले आहे. 14 ऑक्टोबर 2024 रोजी वयाच्या अवघ्या 57व्या वर्षी मुंबईत त्यांचे कॅन्सरने निधन झाले. त्यांच्या निधनाने अख्खी मराठी सृष्टी हादरली. atul parchure यांनी नाटक, चित्रपट व मालिकेत अनेक विनोदी भूमिका साकारत प्रेक्षकांना खडखडून हसण्यास भाग पाडले होते. जीवनभर प्रेक्षकांना हसवणाऱ्या या अभिनेत्याचा अंत हा खूपच दुःखद झाला याची कुणालाही कल्पना नव्हती. त्यांच्या मृत्यूने एक चांगला कलाकार मराठी सृष्टीने कायमचा गमावला आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज मराठी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.